सातपूर पोलीस ठाण्याचे पेट्रोलिंग बंदोबस्त करणारे कर्मचारी संतोष साळवे यांना काल सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास अशोकनगर परिसरात एक तरुण KTM गाडीवर सुसाट रायडिंग करत असल्याचा कॉल आला. पोलीस कॉन्स्टेबल दीपक चव्हाण व संतोष साळवे यांनी तात्काळ संशयित KTM गाडीवर रायडिंग करणाऱ्या तरुणाचा पाठलाग करून शिवाजीनगर येथील कार्बन नाक्याजवळ ताब्यात घेतले. त्यांच्या चौकशीत गाडीच्या नंबर प्लेट व कागदपत्रांवरील नंबरची तफावत आढळून आली असता संशयिताला KTM वाहनासह सातपूर पोलीस ठाण्यात आणले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी संशयिताकडे अधिक चौकशी केली असता संशयित पुंडलिक पवार, वय 27 वर्ष, मूळचा पेठ सुरगाणा, सध्या राहणार ध्रुवनगर याने सदर KTM गाडी चोरी केल्याचे निष्पन्न झाले. याविषयी पोलीस हवालदार राहुल साळवे यांनी अधिक माहिती दिली.
वरिष्ठांच्या आदेशाने दैनंदिन नुसार आपण स्टॉप अँड सर्चच्या कारवाई करत आहोत. स्टॉप अँड सर्चच्या कारवाई अशोकनगर, श्रमिकनगर या भागात करत असताना आम्हाला एक संशयित बाईक रायडिंग करताना आढळून आला. आम्ही त्याचा पाठलाग केला. पाठलाग करून ती गाडी आम्ही पकडली. पकडल्यानंतर जेव्हा त्याची आम्ही पूर्णशः चौकशी केली असता ती गाडी चोरीची असून गंगापूर पोस्ट येथे या गाडीचा गुन्हा दाखल आहे. आम्ही गाडी पोलीस स्टेशनला आणली असून पुढील कारवाईसाठी किंवा पुढील याच्यासाठी आम्ही पूर्ण गंगापूर पोस्टेला सर्व माहिती दिली आहे.
या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल असल्याचे उघडकीस आल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली संशयिताला गंगापूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.